नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा आणि उद्याचा दिवस खूप मौल्यवान असा दिवस असतो. का तर श्रावण महिना संपला की बैलपोळा, अमावस्याला बैलपोळा आपण साजरा करतो. तसा प्रत्येक अमावस्याला प्रत्येक गावांच्या नियमानुसार वेगवेगळे बैलपोळे असतात. तर असा आमच्याकडचा हा बैलपोळा हा श्रावणी बैलपोळा असतो. श्रावणी अमावस्या संपली, अमावस्या आले म्हणजे त्या दिवशी संपले की बैलपोळा आपण साजरा करतो. तर मित्रांनो, मी माझ्याकडे काही गायी म्हैस आहेत, तर या गायी या गायींसाठी कंडे गोंडे तयार केलेत सगळे. तीन गाय आहेत, तीन गायीसाठी तीन मोरक्या बनवल्यात, त्यानंतर तीन कंडे तयार केलेत आणि इतकं उत्कृष्ट पद्धतीने तयार केलेत, आपण वेगवेगळ्या रंगामध्ये तयार केलेत. परंतु हे तयार करत असताना पुन्हा माझ्या लक्षात आलं की आपण हे आपल्या गायींचं तयार केलं, पण इतरांच्या काही ज्यांना कंडा जमतच नाही किंवा ज्याला चाफ्याची मोरकी जमतच नाही अशासाठी काय, तर त्यांच्यासाठी मी चाफ्याची मोरकी कशी बनवायची हा एक व्हिडिओ तयार करतो या, आणि कंडा कसा बनवायचा हा एक व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आजच्या आज हा व्हिडिओ पहा, सगळे शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा आणि प्रत्येकाने स्वतः घरी मोरकी आणि कंडा बनवा आणि उद्या गायींना आपलं सजवा. तर मित्रांनो, मी आता जास्त वेळ बोलणार नाही, कारण डायरेक्ट मी तुम्हाला शिक शिकवा चालू करतोय मोरकी कशी बनवायची. तर ही माझ्याकडे शिल्लक रस्सी आहे, दोन प्रकारची, एक पांढरी आणि एक लाल रंगाची रस्सी आहे. साधारणतः तीन वाव रस्सी आपल्याला मोरकी बनवायला लागते. आणि तीन वाव असे पूर्णपणे अंतर घ्या, हे तीन वाव रस्सी आहे. असे तीन रस्सी घेतल्यानंतर बरोबर त्याचे दोन टोक एकमेकाला जुळवा आणि जुळवल्यानंतर समान भाग करा. असे दोन असे दोन समान भाग केले की ज्या ठिकाणी आपला समान भाग तयार होतोय तिथं पकडायचं आणि आपल्याला मोरकी बनवायला शिकायचं आहे. बारकाईने लक्ष द्या, नीट पहा, कारण खूप चाफा अवघड असतो. हा याची गाठ नाही जुळली तर आपल्याला मोरकी येत नाही. तर मित्रांनो, असा आपला जो डावा हात आहे त्या डावा हात पसरा असा आणि त्याच्यावरती ही रस्सी अशी पकडा, अंगठ्यामध्ये पकडायची रस्सी आपल्याला. लक्षात आलं बघा, अशी रस्सी घेतली आपण, हातावरती ठेवलेली आहे या अंगठ्याच्या आणि शेजारच्या बोटातून घेतलेली आपण. नंतर काय करायचं, या रस्सीचा एक पदर जो आहे तो असा ओढून घ्यायचा आणि जे आपलं बोट आहे, मधलं बोट आहे आणि अंगठ्या शेजारचे बोट, या दोन्हीच्या मधून काय करायचं, अशी रस्सी ओढून घ्यायची. अशी रस्सी ओढून घ्या, जो पहिला भाग आणि दोन्ही भाग समान करा. आता हा मी भरपूर घेतलेला आहे का, तर बैलासाठी आपण रस्सी मोरकी तयार करतोय. बैलाचं तोंड मोठं असतं आणि मोठ्या बैलासाठी मोठी मोरकी असणं आवश्यक असतं.
तुम्ही गायींना किंवा खिलार कालवाडांना जर बनवायचे असेल तर प्रामुख्याने काय करा, आपला गुडघा असतो, या गुडघ्यामध्ये जसं जेमतेम बसेल एवढी रस्सी आपण त्याचं मोरकी बनवू शकतो आपण. तर असे बनवल्यानंतर हा जो अंगठ्याचा वरचा भाग आहे, अंगठ्या अगं एकूण तीन पात तयार झाले बघा. पंख्याचं फॅन आपण म्हणतो आपण, हा एक पात तयार झालं, हे एक पात तयार झालं आणि हे लांब डाव्याचं असणारं दुसरं पात तयार झालं. असं पंख्याच्या तीन पात्याप्रमाणे हे पात तयार झालं. या आता आपण काय करायचं, जो अंगठ्याजवळचं जे आहे ते टोक असं उचलून घ्या आणि दोन्ही करंगळी आणि शेजारची जी बोट आहे, अनामिका त्याला म्हणतो आपण काहीतरी, आता ऍक्च्युअली माझी सांगता येणार नाही बरं का की अनामिका का तर्जनी काय म्हणायचं, बहुतेक शक्यतो अनामिकाच आहे. तर या बोटाच्या मधून असं बरोबर घ्या इकडे. अशा प्रकारानंतर बघा पुन्हा एकदा काय केलं बघा, हे तीन पाते आपले आहेत पंख्याची. हे तीन पात्यातलं पहिलं जर रस्सीचं पात आपण अंगठ्याजवळ उचलायचं, अंगठ्याच्या वरून घ्यायचं आणि करंगळी बसल्या बोटातून दाबून इकडे पकडायचं असं. ही पहिला प्रकार केला. त्यानंतर काय करायचं, जे खालून येणार दाव आपला आहे भरपूर रस्सी असणार दाव, ते दाव उचलायचं आणि अंगठ्याजवळ असं वरून घ्यायचं. घेतलं. आता शिल्लक राहिलं काय रे, तर आपलं मधलं पात राहिलं. तर ही मधलं जे पात आहे हे उचला आणि बोटातून बाहेर का जे आपला अंगठा आहे तो हळूच अंगठा बाहेर काढा, हळूवार काढा. आणि ही जी रस्सी जी आपली आहे ही रस्सी याला तिळावर पडू देऊ नका, अजिबात उचला आणि या अंगठा जिथं आपला अंगठा आहे तिथं असं बरोबर दाबा, असं ओढून घेतलं. आता काय करायचं, हळूच आपली बोट बाहेर काढायची आणि रस्सीला ताण द्यायचा. अशा पद्धतीने आपण ताण दिला. ताण दिल्यानंतर ही आपला चाफा तयार झाला. हा पहिला चाफा तयार झाला आपला, खूप सुंदर चाफा तयार झाला. जे थोडीशी आपण घडी अवश्य पाडू शकतो, असं कमी जास्त करू शकतोय, मृदू करू शकतो आपण. हा पहिला चाफा तयार झाल्यानंतर जे दोन चाफे आहेत आपले, दुसरा चाप आपल्याला बनवायचा आहे. तर एक पदर आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायचा आणि दुसरा पदर जो आहे तो आपला चाफा व्यवस्थित बनवता यावा यासाठी आपला पायाचा जो अंगठा असतो त्या पायाच्या अंगठ्यामध्ये अशा पद्धतीने पकडा, जेणेकरून असा ताण बसू शकेल त्याला. असं पकडल्यानंतर इथं दोरीनं उजव्या हाताला पकडा. पकडल्यानंतर हा जो आपला दुसरा रस्सीचा टोक आहे ते टोक उचला आणि या डाव्या हाताच्या ह्याच्यावर क्रॉसच तयार करा. बघा काय तयार केलं, ही जे पकडलेलं आहे याच्या चला तर तीन बोट्याच्या अगोदर इथं हुक तयार व्हावा अशा पद्धतीने करा. आणि हे जे चाप आहे त्या बोटाच्या वरून असं खालून घ्या.
असं बरोबर घेतलं की अजून एक पदर वर बोटावरून घ्या आणि समोर जे आपले हे दोन पदर आहेत या दोन पदरातील पहिला जो पदर अलीकडचा आहे त्या पदरातून हे दोन रस्सीचं टोक असे याच्यात घाला, हे बाहेर काढ. असं बाहेर काढल्याबरोबर काय होईल, इथं आपले बोट सापडतील. आणि आता नंतर जो हे अंगठ्याजवळचं जे हुक तयार झाला आपला आहे त्यामधून बाहेर काढायचं आणि हळुवारपणे आपली बोट काय करायची, बाहेर काढायची. हळुवारपणे बोट बाहेर काढली, हे थोडंसं चाळून घ्या, असं चाळत घेतलं, आपला दुसरा चापा आपला काय झाला, तयार झाला. अशा पद्धतीने मित्रांनो हे म्होरकी तयार झाली. ही तयार झालेली मोरकी आहे ती आपण गा आपल्या गाईला बसती कशी बघायची, तर आपल्या गुडघ्यामध्ये जर बसत असेल आपल्या ह्यात लूज होते या, म्हणजे ही बैलाच्या मापाची आहे, आपण कमी जास्त करू शकतो अंतर. जर आपल्या गुडघ्यात बसत असेल बरोबर, टाईट होत असेल तर ते आपल्या गाईच्या मापाचे होते, लूज होते, ही बैलाच्या मापाची मोरकी आहे. अशा पद्धतीने आपण मोरकी, चाफ्याची मोरकी मित्रांनो बनवू शकतो. आता जरी तुम्हाला समजलं असेल किंवा काही जणांना समजलं नसेल तर पुन्हा एकदा मी हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, नीट बारकाईने पहा, ही सर्व मी खोलतो या भर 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 भर, कारण तुमचा वेळ वाया जाऊ देणार नाहीये. सर्व चापा तयार केलं जे खोलणार आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय व्हिडिओ कसा बनवायचा, काय सॉरी मोरकी कशी बनवायची, तर तुम्ही सुद्धा शिका. आपण प्रथम तीन वावदार रस्सी आपण घेतली या, त्याचे दोन टोका एकमेकाला जुळवा, समान भाग का तयार करा. समान भाग तयार केल्यानंतर छोटीशी आपण रस्सी आता मोरकी तयार करूया. हे अंतर थोडंसं कमी घ्यायचं, बोटावरती हातावरती घ्यायचं. हातावर घेतल्यानंतर जे इथं मधून पदर आहे आपल्या तळव्यावरचा तो रस्सी अशी ओढून घ्या, अशी रस्सी ओढून घ्यायची खालच्या बाजूचा भाग, आणि हे दोन्ही पदर एक समान करायचे. दोन्ही पदर एक समान केल्यानंतर पंख्याच्या पात्याप्रमाणे तीन भाग तयार होतील, पान तयार होतील अशी. जो अंगठ्यापासून जे पान आहे ते अंगठ्याच्या वरून घ्या आणि करंगळी बसल्या आणि मधल्या बोटामध्ये घट्ट पकडा. पकडल्यानंतर जो खालील रस्सीचा खूप मोठा भाग आहे तो मोठा भाग उचला आणि अंगठ्याच्या मधून असा घ्या. मधून घेतल्यानंतर राहिला तिसरा भाग आपला, हा तिसरा भाग उचला आणि हळुवारपणे आपला अंगठा बाहेर काढा. या अंगठ्यामधून काय करायचं, जिथं जे हुक तयार होतं या अंगठ्यामध्ये, अंगठ्याचा त्या हुकामधून ही रस्सी बाहेर काढा आणि हा आपला पहिला चापा तयार झाला. तर मित्रांनो, हा चापा बनवत असताना काळजीपूर्वक बघा, हा मस्तपैकी चापा तयार झाला आपला. त्याला तुम्ही आपण घरी असं लूज करू शकता, चांगला जण चापा बनवू शकता. आता त्यानंतर हे जे दोन पदर आहेत जे आपले तयार केलेले, त्यातला एक पदर आपण काय करायचा आहे, अंगठ्यामध्ये घ्यायचा आहे आणि दुसरा पदर आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आता हा पकडल्यानंतर हा जो राहिलेला रस्सीचा भाग आहे तो उचलायचा, दोन्ही असं उचलून घ्यायचे आणि पहिल्या डाव्या हाताच्या पदरावरती हा उजव्या हाताचा पदर ठेवायचा आणि बोटाच्या वरून सरळ खालून असं घ्यायचा. खालून घेतल्यानंतर अजून एकदा उजव्या बाजूने घ्यायचा आणि ही जे बोटाच्या वरती दोन पदर आहेत या दोन पदरातील एका पदरातून काय करायचा, हा रस्सी बाहेर काढायची. अशी रस्सी बाहेर काढली. आता राहिला शिल्लक कोण, तर हुक राहिला. त्या हुकातून परत रस्सी शिल्लक बाहेर काढा. याच्यातून ही रस्सी बाहेर काढली, आपली मोरकीची चाफा दुसरा चाफा सुद्धा आपला तयार झाला. आपण हे सोडू शकता आणि चाळून घेऊ शकता. जिथं रस्सी लांब झालेली आहे त्याचा पदर चाळून घ्या. पदर चाळून घेतल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा चाफा मिळू शकतोय. तर मित्रांनो, बारकाईनं पदर चाळून घ्यायचे आहेत असे खूप छान पद्धती हा पदर चाळून घेतला आपण. रस्सी एकमेकावरती गेली तर आपल्याला चाफा व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे ते जाऊ नये यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. या व्यवस्थित त्याला ही करायचं, हँडल करायचं, हाताळायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा आपला दुसरा चाफा तयार झाला. आणि छोट्या वासरासाठी, ज्याला पाडी म्हणतो आपण, पाडीसाठी ही मोरकी आपण बनवू शकलो. ही छोटीशी आहे, बघा, एक गुडघ्याच्या खाली सुद्धा जात नाही. म्हणजे आपल्या छोट्या पाडीसाठी किंवा खोंडासाठी हे मोरकी आपल्याला तयार होते. मोठी मोरकी करायचं म्हणलं तर फक्त पदर मोठा वाढवायचा आणि बनवायचं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर उद्या बैलपोळा आहे, प्रत्येक शेतकऱ्याला मोरकी घरी बनवता आली पाहिजे. यासाठी तुम्ही स्वतःहून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्या शेतकऱ्याला याचा लाभ घेऊ द्या. यानंतर आजच आपण दुसरा व्हिडिओ टाकतो या, तो कंडा कसा बनवायचा तो सुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.